हॅलो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. तर असं झालं आहे असं की आता मी जे बनवते चॅनलवरती टाकते ना, तर मी घडीत रेसिपी टाकते किंवा घडीत ब्लॉग टाकते, घडीत माझ्या रील्स असतात. म्हणजे मला इतकं कन्फ्यूज झालं आहे, माझंच मला समजेना की मी काय करू ते. कारण असं झालं आहे की मला म्हणजे मला ग्रो करायचं आहे चॅनल वगैरे, आणि तर मग मी असे इतकं कन्फ्यूज आहे की मी काय करू ते, नाही का, म्हणजे इतकं कन्फ्यूज आहे मला आणि मला समजेना झालं आहे. तर म्हणजे मी काय बनवू, हे काय टाकत जाऊ ते. आणि मग मला जसं टाईम भेटतो आहे ना, मी आता सियाच्या ह्याच्यानुसार आहे माझं, मला घरामध्ये जसे काम वगैरे असतील ना, ब्लॉगला कसं आहे मला प्रत्येकाचा शॉर्ट घ्यावा लागतो आणि मग ते ब्लॉगमध्ये वगैरे दाखवावं लागतं. आणि मग कधी कधी नाही का नाही घेणं होत शॉर्ट वगैरे, तर मग मी जे रेसिपी बनवले रेसिपी तर मी दाखवते ना, मग मी रेसिपीज देते टाकून. पण मग मला असं झालं की ते म्हणजे लय कन्फ्यूज झाले मी नेमकं रेसिपी म्हणजे बनवत जाऊ, रेसिपीचे व्हिडिओ टाकत जाऊ का ब्लॉग व्हिडिओ टाकत जाऊ का रील्स बनवत जाऊ. आता हे इतकं कन्फ्यूज आहे माझ्या डोक्यामध्ये. तर माझं हे कन्फ्युजन सगळं दूर करण्यासाठी प्लीज तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्ही मा मला कोणता व्हिडिओ छानपैकी जमतो तसा मी तो बनवल किंवा तेच ट्राय करत जाईल. आणि ते असं इतकं कन्फ्यूज झालं आहे मला आणि मला समजेना झालं. आणि ब्लॉग का बंद केलं त्याचं खरं खरं कारण म्हणजे ना, माझ्याकडं नाही आहे माईक, आणि मग जे समोरच्या व्यक्ती ना त्यांना काय ऐकायला जात नाही एवढं व्यवस्थित, आणि प्लस माझ्याकडं नाही आहे स्टँड पण. आणि मग कसं बनवणार मी, कसं करणार. आता मला बरेच कमेंट आले की तुझा आवाज खूप लहान येतो किंवा खूप छोटा येतो, ऐकायला येत नाही किंवा बाहेरचे वगैरे आवाज येतात असं तसं मग येत आहेत मला कमेंट. मग मी काय केलं, मग ब्लॉगिंगच बंद करून टाकली मी आता. तर आता सध्या मी आता काय करते, फक्त रेसिपी वगैरे शूट करते आणि त्याला सॉन्ग टाकून अपलोड करून टाकते. तर मी इतकी कन्फ्यूज आहे सध्या, खूप कन्फ्यूज आहे. तर मग मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लस पहिली गोष्ट म्हणजे मी इतकी म्हणजे करते मेहनत करते मेहनत चाललं आहे माझं व्हिडिओ टाकणं चाललं आहे माझं, व्ह्यूज येत आहेत बऱ्यापैकी व्ह्यूज येत आहेत, पण सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स वाढत नाही आहेत. मग मला मी इतकी कन्फ्यूज आहे, आता मला काय करू तेच काही समजत नाही आहे मी. आणि सगळं मी खरेदी करल, घ्यायला काही प्रॉब्लेम नाही, इन्व्हेस्टमेंट करायला काही माईक वगैरे घ्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे मला. आणि मी घेईन, जर माझं नाही सक्सेस झालं आणि ते माझं तसंच अंगावर पडलं आणि मला जर चॅनलच बंद करायची वेळ आली तर मग मी काय करणार सांगा. ते घेतलेलं सगळं माझं वायाला जाईल. मला असं वाटतं ॲटलिस्ट थोडेसे फॉलोवर्स, ॲटलिस्ट चार पाच पाच हजारापर्यंत फॉलोवर्स आणि यूट्यूबला आपले पाचशेपर्यंत सबस्क्रायबर जरी असले तरी पण मग घ्यायला मला काय वाटणार नाही, कारण अर्धं गेलं आणि अर्धंच राहिलं असं मला वाटेल मॉनिटाईज व्हायला यूट्यूब. त्यामुळं मग त्यामुळे मग मी थोडंसं ज्या हात वगैरे आकडलायचे आणि मग बघू आता कसं आता तुमच्या याच्यावर आहे आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी खूप कन्फ्यूज आहे सध्या. मला काही करायचं काहीच समजेना, असं डोकं असं एकदम ब्लँक झालं आहे, मला काहीच समजेना नाही. मी रेसिपी टाकू का ब्लॉग करू का रील्स टाकू, काही टाकू ते काहीच समजेना. तर नक्की मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझं ते कन्फ्युजन झालं आहे ते दूर करा. आणि प्लीज तुमचा सपोर्ट असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि मी काय करू मला प्लीज सजेस्ट करा, कारण मी खूप कन्फ्यूज आहे सध्या. ओके बाय, एवढंच होतं.